संततधार पाऊस आणि धरणातून वाढलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. इचलकरंजीतील पंचगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर पडलं असून पाणी पातळी अठ्ठावन्न फुटावर पोहोचल्यानं लहान पुलाला लागून पाणी वाहत आहे. त्यामुळं महापालिका प्रशासनानं बॅरिकेड्स लावून लहान पूल वाहतुकीसाठी बंद केलाय. तसंच नदीकाठावर आपत्कालीन यंत्रणा तैनात केली आहे. इचलकरंजी आणि परिसरात गेले दोन दिवस पावसाच्या थांबून थांबून सरी सुरू होत्या. मात्र आता पुन्हा पावसानं जोर धरलाय. धरण पाणलोट क्षेत्रासह सर्वत्र सुरू असलेला पाऊस आणि धरणातील पाण्याचा विसर्ग वाढल्यानं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीतही पुन्हा झपाट्यानं वाढ होतीये. सायंकाळी इचलकरंजीमध्ये पंचगंगा नदीची पाणी पातळी अठ्ठावन्न फुटांवर पोहोचली आहे. नदीकाठावरील महादेव मंदिर, श्रीमंत घोरपडे समाधी आणि स्मशानभूमीच्या पार्किंगपर्यंत पाणी पोहोचलंय. लहान पुलाला लागून पाणी वाहत असल्यानं महापालिका प्रशासनानं बॅरिकेड्स लावून हा पूल वाहतुकीसाठी बंद केलाय. या ठिकाणी आपत्कालीन मदत कार्यासाठी यांत्रिक बोटींसह अग्निशमन दलाचं पथक चोवीस तास तैनात करण्यात आलंय. पंचगंगेची इशारा पातळी अडुसष्ट फूट असून धोका पातळी एकाहत्तर फूट आहे. मात्र पाणी पात्राबाहेर पडलं असून अशीच पावसाची रिपरिप आणि धरणातील पाण्याचा विसर्ग सुरू राहिल्यास पूर येण्याची शक्यता असल्यानं नदीकाठच्या शेतकऱ्यांची धांदल सुरू झाली आहे.